नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी Marathi या विषयाच्या संदर्भात बोर्ड परीक्षा फेब्रुवारी 2025मध्ये होणाऱ्या ह्या परीक्षेत कोणते महत्त्वाचे प्रश्न आणि कशा पद्धतीने त्याचा अभ्यास केला पाहिजे या संदर्भातला अभ्यास आपण करतो आहे. यापूर्वी व्याकरणातील कृती क्रमांक 5 यावरती आपण विचार करतो आहे. यामध्ये दोन विभाग आहेत, एक व्याकरणाचा विभाग आहे आणि एक लेखनाचा विभाग आहे, ज्यामध्ये लेखनात निबंध या घटकाचा विचार केला जातो. तर आज आपण निबंधाच्या संदर्भातले बोर्ड परीक्षेला विचारण्यात आलेले प्रश्न पाहूयात आणि नेक्स्ट पुढचा जो व्हिडिओ असेल त्यामध्ये इम्पॉर्टंट निबंध कोणते असतील की जे आपण तयारी करून जाणं गरजेचं आहे त्या संदर्भातला विचार करणार आहोत. तर चला पाहूयात सुरुवातीला ऑक्टोबर 2021 या वर्षी आलेले प्रश्न. प्रश्न असतो, खालील कोणत्याही एका विषयावरती सुमारे 200 ते 250 शब्दात निबंध लिहा आणि या ठिकाणी 5 निबंध दिले जातात. आपण आपल्या नॉलेजप्रमाणे आणि सोपा वाटणारा जो विषय असेल तो निवडून निबंध लिहू शकतात. आणि हे जे 5 प्रकार आहेत त्या 5पैकी कुठला प्रकार सगळ्यात सोपा आणि चांगला तुम्हाला मांडता येऊ शकतो याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्या संदर्भात आपण नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहोत. आज फक्त आत्तापर्यंत विचारले गेलेले निबंध जे परीक्षेत आहेत त्याचा विचार करतो आहे. तर या परीक्षेमध्ये पहा, मी अनुभवलेले पहाट, मी शेतकरी बोलतोय. तिसरा निबंध होता झाडे बोलू लागली तर. चौथा माझा आवडता कलावंत आहे आणि पाचवा आहे भ्रमणध्वनी यंत्र म्हणजेच मोबाईल शाप की वरदान. तर हे जे निबंध आहेत तसे पाहिले तर अतिशय सोपे आहेत. तुम्ही सहज याच्यावरती 200-250 शब्दामध्ये माहिती लिहू शकतात, पण ते प्रॉपर आणि चांगल्या पद्धतीने मांडणं गरजेचं आहे, कारण या प्रश्नाला 10 गुण आहेत. तर हे 10 गुण मिळवण्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. नेक्स्ट पाहूयात, पुढचा जो पेपर आहे तो आहे फेब्रुवारी 2022मध्ये झालेला. त्यामध्ये पहिला प्रश्न होता, मी पाहिलेला अविस्मरणीय सामना, माझे आवडते शिक्षक. तिसरा होता मी शाळेची घंटा बोलते. चौथा होता सूर्य नाही उगवला तर. आणि पाचवा प्रश्न होता आजच्या स्त्रीचे समाजातील स्थान. तर हेही निबंध तसे पाहिले तर सोपेच आहेत, एक्सप्लेन करायलाही तुम्हाला सहज एक्सप्लेन करता येईल, पण थोडासा अभ्यास करून चांगल्या पद्धतीने आपल्याला मांडणी ह्या विषयाची करणं अपेक्षित आहे, जेणेकरून 10पैकी चांगले मार्क तुम्हाला ह्या प्रश्नामध्ये मिळवता येतील. यानंतर पाहूयात नेक्स्ट पुढची प्रश्नपत्रिका जुलै 2022मध्ये. यामध्ये एक अविस्मरणीय सहल, यापूर्वी आपण एक अविस्मरणीय सामना पाहिला होता. इथं सहल विचारले, माझा आवडता कलावंत दिला आहे, या आधी खेळाडू दिला होता, शिक्षक दिला होता. मी रस्ता बोलतो आहे असं कुठली तरी एखादी निर्जीव वस्तू घटक बोलत आहेत अशा पद्धतीचाही एक विषय असतो. इथं रस्ता बोलतो आहे अशा पद्धतीने निबंध विचारला होता. त्यानंतर इंटरनेट, त्याला आंतरजाल म्हटलं जातं, खंडित झाले तर कल्पना विस्तार आहे. तुमच्या पद्धतीने या ठिकाणी कल्पना मांडायच्या आहेत, काय होऊ शकतं काय नाही ते. त्यानंतर विज्ञान शाप की वरदान एक विषय असा या ठिकाणी पाहायला मिळतो की चांगलं की वाईट एखाद्या घटकाच्या संदर्भात, तर तेही आपल्याला विषय येतात. यामध्ये तुम्हाला चांगला एक्सप्लेन करता येण्याचा घटक कोणता तो विचारात घ्यावा लागेल. त्यानंतर जाऊयात आपण नेक्स्ट पुढच्या प्रश्नपत्रिकेकडे, फेब्रुवारी 2023. यामध्ये मी अनुभवलेलं पाऊल, सहज झाला, सामना झाला अनुभवलेला, आता पाऊस आहे एक तुम्ही अनुभवलेला पाऊस. त्यानंतर माझा आवडता खेळाडू आलेला आहे या ठिकाणी बा, खेळ होता, खेळाडू होता, कलावंत होता, शिक्षक होता. त्यानंतर मी फळा बोलतो आहे, एक घटक मी सांगितलं की बोलतो आहे अशा पद्धतीचा एक निबंध असतो, तर इथं फळा बोलतो आहे, याआधी रस्ता बोलत होता. त्यानंतर पेट्रोल संपले तर अशी एखादी गोष्ट घडल्यानंतर काय होऊ शकतं त्याच्यावरती आपल्याला विचार मांडायचा आहे. इथं पेट्रोल संपलं तर काय होईल, सूर्य उगवलं नाही तर काय होईल, अशा आशयाचे हे विषय असतात. त्यानंतर पाचवा वाचते होऊयात या पद्धतीचा एक विषय या ठिकाणी आलेला आहे. तर हे अतिशय सोपे प्रकार ह्या ठिकाणी निबंधाचे येत आहेत. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न जुलै 23ची प्रश्नपत्रिका पाहूया. त्यामध्ये कोणते प्रश्न विचारण्यात आलेले होते. इथं मी अनुभवल्या निसर्ग आलेला आहे पहा. तसं पाहिलं तर सगळ्या प्रश्नपत्रिकेमध्ये वेगवेगळे विषय हाताळले जात आहेत, परंतु एक व्यवस्थित जर तुम्ही विषय समजून घेतला तर घटक कोणताही देऊ द्या, त्याविषयी तुम्हाला विचार मांडायला सोपे जाऊ शकतात. माझा आवडता खेळ दिला आहे, याआधी खेळाडू होता, आता खेळ दिलेला आहे. कलावंत होता, शिक्षक होता, असे कोणतेही घटक येऊ शकतात, वेगवेगळे आहेत पण. त्यानंतर घंटागाडीवरील कर्मचाऱ्याचे मनोगत.
कोण बोलतं आहे तर घंटा गाडीवरील कर्मचारी बोलतो आहे. इथं आता सजीव घटक पण दिलेला आहे, त्याचं मनोगत मांडायचं आहे. मी शिक्षक झालो तर कल्पना विस्तार आहे. शिक्षक झालं तर काय होऊ शकतं, काय करू शकताय, काय करायला हवं, काय कसं करणार आहात, त्याविषयीची माहिती तुम्हाला सांगता येईल. त्यानंतर युग तंत्रज्ञानाचं, हे आत्ताचे जे युग आहे त्या युगावरती सतत प्रश्न येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढचा प्रश्नपत्रिका आहे फेब्रुवारी 2024मध्ये. 24मध्ये जर आपण पाहिलं तर निसर्ग माझा सखा, माझा आवडता लेखक किंवा कवी, मी समुद्र बोलतो आहे. या ठिकाणी समुद्रावरती विचार मांडायला सांगितलेले आहे, समुद्र बोलतो आहे. क्रीडांगण बोलू लागले तर बोलण्यावरतीच दोन प्रश्न आले, पण हा कल्पना विस्तार आहे बोलू लागले तर. वृत्तपत्रांचे महत्त्व हाही एक महत्त्वाचा विषय आहे. फेब्रुवारी 2024मधले हे विषय होते. यानंतर शेवटी जी प्रश्नपत्रिका आपल्याला पाहायला मिळते ती आहे जुलै 2024मध्ये झालेली. त्यामध्ये पाहूयात कुठले प्रश्न विचारले गेले होते. पहाटेचे सौंदर्य विचारलेले होते, माझे आवडते शिक्षक विचारलेले होते, भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईलचं मनोगत विचारलेलं आहे. आता मोबाईल बोलतो आहे असं या ठिकाणी. सूर्य मावळला नाही तर काय होऊ शकतं, किती गोष्टी तुम्हाला सांगता येतील. त्यानंतर युग आहे माहिती तंत्रज्ञानाचं, हे हा विषय थोडासा रिपीट झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. अदरवाईज दरवर्षी वेगवेगळ्या घटकांवरती विचार मांडायला येत आहेत, विषय थोडे बदलून येत आहेत. तर आत्ताचा विषय, आत्ताचं घटक हे विचारात घेऊन तुम्ही विषय विचारात घेतले पाहिजे. जसं माहिती तंत्रज्ञानाचे युग आहे तर भारताने चंद्रावरती चंद्रयान नेलं होतं, तर त्या संदर्भातले काही विषय येऊ शकतात. आता जगामध्ये युद्ध सुरू आहे, तिसऱ्या महायुद्धाची परिस्थितीसारखी कंडिशन आहे, तर त्यावरती एखादा युद्धाच्या संदर्भातला एखादा घटक येऊ शकतो. माझ्यावरचे शिक्षक आहे तर इथं थोडासा बदल होईल. आता विषय कोणते आहेत, कोणत्या घटना घडलेल्या आहेत आजूबाजूला ह्या वर्षभरामध्ये, तर त्याच्यावरती थोडंसं फोकस आपल्याला विचार करावा लागेल, त्या विषयाचे प्रश्न टाकण्याची शक्यता असते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण विषय तर पाहूयात कोणकोणत्या प्रकारचे करणं गरजेचं आहे, पण प्रामुख्याने आपला विचार असेल की हे सगळे निबंध येतात तर ते सगळ्यांचा अभ्यास करणं तसं पाहिलं तर शक्य नाही आहे. एखादी निबंधाची थीम आपल्याला सहज मांडता येऊ शकते, तर याच्यातला सगळ्यात सोपा निबंध कोणता असतो मांडायला, मग त्याच्यात कोणताही विषय आला तरी आपण लिहू शकतो. अशा पद्धतीने थोडासा विचार करून त्यावरती फोकस करूया आणि त्यामधले काही विषय अभ्यासून जाऊयात. तोच विषय दुसरीकडे जरी आला तरी आपल्याला त्याच्या वाचलेला अभ्यास ज्ञान जे आहे ते यूज करता येईल.
बरेचसे विद्यार्थी आपल्याकडे आहेत की जे विचारच करत नाहीत की निबंधाचा पण अभ्यास करायला हवा, तो व्यवस्थित मांडायला हवा. तो मांडल्यानंतर खरंच चांगल्या पद्धतीचे आपला निबंध आकर्षक दिसतो आणि त्याचे गुण पण चांगले मिळतात, पण आपण त्याला वेळ देत नाही. तर त्यासाठी थोडासा अभ्यासपूर्वक आणि व्यवस्थित निबंध मांडणं गरजेचं आहे. मी काही निबंध तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवेल की कसा निबंध मांडला पाहिजे, की जे निबंध तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावरती त्यांचे पहिले नंबर आलेले आहेत, असे निबंध जे मी स्वतः लिहिले होते, तर त्या निबंधाची माहिती तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करेल. त्यानुसार जर तुम्ही निबंध मांडले तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर चला, हे आत्तापर्यंत आलेले प्रश्न होते मित्रांनो. यानंतर आपण निबंधाचे कोणते प्रश्न अभ्यासायचे 2025साठी त्याविषयीचा एक सेपरेट व्हिडिओ करतोय, तोही पाहायला विसरू नका. चला, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.